कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
बुधवार दिनांक सव्वीस फेब्रुवारी रोजी खेड येथील प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयात महाशिवरात्री उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या उत्सवासाठी सैन्यदलातील निवृत्त कर्नल प्रकाश चव्हाण, रोटरी स्कूलचे अध्यक्ष माजी नगराध्यक्ष बिपिन पाटणे, महिला कीर्तनकार हबप वीणाताई महाडिक, उद्योजक अमोल बुटाला, वैद्य दिव्या बैकर, पत्रकार अनुज जोशी आदी उपस्थित होते. विद्यालयाच्या प्रांगणात महिला कीर्तनकार वीणाताई महाडिक यांच्या हस्ते शिवध्वज आरोहण करण्यात आले. त्यानंतर सहस्त्र कमलेश्वर शिवलिंग दर्शन देखाव्याचे उद्घाटन कर्नल प्रकाश चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. माजी नगराध्यक्ष बिपिन पाटणे यांनी शिवलिंगाला पुष्पहार अर्पण करून पूजन केले. यावेळी ब्रह्मकुमारी गीताबेन यांनी आध्यात्मिक मार्गदर्शन केले. या यावेळी अनेकांनी मनातील दडपण परमेश्वराला पत्र लिहून सांगितले व त्वरित परमेश्वराकडून उत्तर प्राप्त केले. यावेळी ईश्वरीय प्रसाद व ईश्वरीय भेट देण्यात आली. महाशिवरात्री निमित्त उभारण्यात आलेल्या सहस्त्र कमलेश्वर मंदिराचे दर्शन आठवडाभर राहणार आहे असे जाहीर करण्यात आले. तसेच दिनांक सत्तावीस फेब्रुवारी ते एक मार्च या कालावधीत तीन दिवसीय मोफत राजयोगाचे शिबिर सकाळी नऊ ते एक व सायंकाळी पाच ते सहा या वेळेत होणार आहे. या शिबिराचा लाभ इच्छुकांनी घ्यावा असे आवाहन खेड सेवा केंद्राच्या संचालिका गीता बेहन यांनी केले.